जय हिंद. पोलीस भरती आलेले भरपूर मुलांचे फोन की येतात का सर माझं ग्राउंड येत नाही. तर मित्रांनो बघा, ग्राउंड वाढवण्यासाठी तुम्हाला कशा प्रकारे ग्राउंड केलं पाहिजे किंवा कोणत्या इव्हेंटकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला भरपूर फायद्याचं पडेल. बघा मित्रांनो, सोळाशे मीटर हा इव्हेंट तर महत्त्वाचा आहेच, पण कसं आहे ज्यांचं आउट ऑफ पडत असेल त्यांना काहीही प्रॉब्लेम नाही. सोळाशे मीटरसाठी जर तुम्हाला अठरा मार्क्स भेटत असतील तरी पण खूप चांगलं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमचं शंभर मीटर आणि Gola fgake या इव्हेंटकडे जास्तीत जास्त लक्ष द्या, कारण की जर तुम्ही जवळ सोळाशेला जेवढं एफर्ट लावणार आहेत तोच जर तुम्ही शंभर मीटर आणि गोलाफेकला एफर्ट लावलं तर तुमचा सहज त्रेचाळीस किंवा पंचेचाळीस स्कोर येऊ शकतो. बघा हे कसं, तुम्ही जर शं सोळाशे जर अठरा मार्क्स भेटत असतील तर तिथे तुम्ही थांबून राहा, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण तुमचा गोला पंधरा मार्क्स झाला पाहिजे आणि ग शंभर मीटरला बारा मार्क्स आले तरी तुमचा आरामात त्रेचाळीस पंचेचाळीस स्कोअर होऊ शकतो. म्हणून गोल्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या आणि शंभर मीटरकडे जास्तीत जास्त लक्ष द्या, तुम्हाला याचा फायदा होईल. जर तुम्ही सोळाशेकडे लक्ष दे दे देण्याचा प्रयत्न केला जर तुमचं जे आहे आजचं ते पण निघून जाईल. समजलं? म्हणजे डोकं लावा, नुसतंच काहीही करू नका, कोणाचं ऐकू नका, तुमचं स्वतःचं डोकं लावा. जर मी असं एफर्ट लावलं तर मला एवढं एवढं स्कोर स्कोर येईल. भरपूर भरपूर येतात का तू असं करतोस, तू तसं करतोस, पण तू स्वतःचं डोकं लाव. जर तू तुझं स्वतःचं डोकं लावलं तर शंभर टक्के तुला त्रेचाळीस किंवा पंचेचाळीस स्कोर येईल. बरोबर मित्रांनो, अशाच तुम्हाला भरतीच्या टिप्स पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला जॉईन राहा. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.